नमस्कार, Kappi'sRecipes मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे रवा आणि बटाट्यापासून एक चटपटीत रेसिपी दाखवणार आहे. ती रेसिपी कशी करायची आपण बघूया आणि त्याला काय काय साहित्य लागतं ते सुद्धा पाहायचं आहे आपल्याला. हे बघा, मी इथे उकडलेले बटाटे घेतले आणि इथे रवा आहे. आपण इतर वेळेला नेहमीच बटाटे उकडले की बटाटे वडे, बटाट्याचा पराठा किंवा बटाट्यापासून आपण अजून काही काही पदार्थ बनवतो. आज मी काय करणार आहे, इथे माझ्याकडे बटाटा आहे आणि बारीक रवा आहे, ह्याच्या प-, पासून मी छान एक मस्त रेसिपी बनवणार आहे. ती काय रेसिपी असेल ते बघूया आणि त्याच्यासाठी आता आपण तयारी करायची आहे. मी हे बटाटे आणि रवा बाजूला ठेवून देते. मी इथे मिक्सरचं भांडं घेतलंय. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण लसूण घालायचे. हे आठ ते दहा मोठ्या पाकळ्या आहेत लसूणच्या आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या. याचं आपण वाटण करून घ्यायचे आणि ते कशाला वापरणार आहे ते मी नंतर सांगते तुम्हाला. बारीक करून घेऊया आपण. हे बघा, असं बारीक वाटून घेतलंय मिरची आणि लसूण. हे आपण नंतर कशामध्ये वापरायचं ते दाखवते मी तुम्हाला. आता हे बाजूला ठेवून देते मी. खलबत्ता घेतलाय, त्यामध्ये आपण दोन टेबलस्पून धणे घालून घ्यायचे आणि धणे आपल्याला अर्धे मुर्धे असे वा-, कुटून घ्यायचे. हे बघा, मी इथे धणे कुटून घेते. हे बघा, हे धणे ना असे अर्धे मुर्धेच कुटायचे, छान लागतात हाताखाली आल्यावर. आता आपण हे बाजूला काढून ठेवूया. हे सुद्धा बाजूला ठेवून देते. बटाट्याची भाजी फोडणी घालण्यासाठी मी इथे तेल घेतलेले आहे. तेल ह्या कढईच्या तळा एवढं घ्यायचंय, तेल जास्त नाही घालायचं भाजीला. हे माझं राईस ब्रान ऑइल आहे म्हणून हे असं दिसतंय. आता तेल कडल्यावर आपण त्याच्यात बाकीचं साहित्य घालायचंय. आता तेल कडलेलं आहे, त्यामध्ये मी हिंग, जिरं, मोहरी घालून घेते. हे पाव चमचा हिंग घातलेलं आहे, अर्धा चमचा जिरं घातले, अर्धा चमचा मोहरी घालते आणि त्यामध्ये आपण ते लसूण आणि मिरची जे वाटण करून घेतलं होतं ना ते थोडं घालायचंय. अर्ध वाटण आपण ठेवून घेणार आहोत. लसूण आणि मिरची फिरवून झाल्यावर त्यामध्ये आपण मटार घालणार आहे. मी इथे फ्रोझन मटार घेतले, तुम्ही साधे मटार घेतले तरी चालू शकतं. कपभर घेतलेले फ्रोझन मटार. फ्रोझन मटार पटकन शिजतात म्हणून मी घेतलेले. आणि त्याच्यावर आपण पाच मिनिटासाठी झाकण घालून ठेवायचं. पाच मिनिटं जरा मटारला वाफ लागू दे म्हणून, आणि थोडा मीडियम करायचा गॅस. जरा आता आपण झाकण उघडून बघूया. थोडं आपल्याला मटार थोडे शिजले पाहिजेत.
पाच मिनिटांनी मटार छान शिजतील. बघूया आपण मटार शिजलेत का. हे पहा, इथे साल पांढरी झाली आहे म्हणजे मटार शिजलेले आहेत. हे बघा, असे कुस्करले सुद्धा जात आहेत. आता त्यामध्ये आपण मसाले घालायचे. अर्धा चमचा हळद घालते, एक चमचा काश्मीरी लाल मिरची घालते रंग चांगला येण्यासाठी. त्यानंतर त्यामध्ये एक चमचा गरम मसाला घालते, भाजीला छान चव यायला पाहिजे म्हणून घालते. आणि आपण जे धणे घेतले होते अर्धे मोर्धे असे कुटून, असे दरदरीत कळ कुटून घेतले होते, ते एक चमचा घालते, एक दीड चमचा घालते. आणि हे सगळं घालून आपण व्यवस्थित परतून घ्यायचे. आता हे सगळं परतून झाल्यानंतर काय करायचं, आपण त्यामध्ये बटाटे घालायचे. बटाटे मी फोडी नाही केलेले आहेत, असेच कुस्करून घालायचे. बटाटे कुस्करून झाल्यानंतर फोडणीमध्ये बटाटे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मिक्स करता करता असे मोठे तुकडे झाले असतील तर ते फोडून घ्यायचे. बटाट्यामध्ये चवीनुसार मीठ घालते. बघा, मगाशी वाटलं होतं तेल जास्त आहे म्हणून, पण बटाटे टाकल्यानंतर तेल सगळं बटाट्याने शोषून घेतलं. आणि सारण चटपटीत व्हायला मी याच्यात थोडीशी आमचूर पावडर घालते. आमचूर पावडर घालून एकत्र करून घ्यायचे, एकजीव करायचे, नाही तर एकाच ठिकाणी आंबट लागेल. आणि आमचूर पावडर ढवळून झाल्यानंतर त्यामध्ये मी आता हा एक मीडियम आकाराचा कांदा घेतला आहे, बघा बारीक चिरून घेतलेला आहे, तो कांदा त्यामध्ये घालते. कांदा आपण फोडणीत घालायचा नाहीये. आणि मी इथे कांदा विसरले नाहीये, नाही तर म्हणाल तुम्ही कांदा विसरले म्हणून विसरली म्हणून घातला नाही. कांदा असा शेवटीच घालायचा, मग त्याला जी टेस्ट येते ती काय औरच आहे. करून बघा एकदा तुम्ही, तसं छान लागेल. आता मी काय करते माहिती आहे, ह्याच्यावरती एक पाच मिनिटासाठी झाकण घालून ठेवते, म्हणजे कांदा त्या भाजीमध्ये व्यवस्थित मुरला पाहिजे. पाच मिनिटासाठी झाकण घालून ठेवूया. हे बघा, पाच मिनिटं झालेली आहेत. मी झाकण काढून बघते.
मस्त आपली सारणाची भाजी तयार झालेली आहे. सुंदर झाली आहे भाजी. आणि आपण हे कर-, करताना भाजीमध्ये मीठ कसं आहे कमी जास्त बघून आपण करायचं आहे, नंतर टेस्ट करायची आपल्याला. आता ही भाजी झालेली आहे. यामध्ये आपण थोडंसं तेल घालायचं आहे, एक दोन टेबलस्पून, एकच टेबलस्पून घालायचं आहे तेल. त्याच्यामध्ये काय करायचं आपण, हे मिरची आणि लसूणचं वाटण होतं ना ते घालायचे. आपण जर हे काही घातलं नाही ना तर त्या कव्हरला काहीच चव लागत नाही, नुसतं असं पीठ पीठ लागतं, म्हणून आपण जरा हे घालायचं त्यामध्ये. हे बघा, मिरची आणि लसूणचं वाटण होतं ना ते घालायचं. तसं पाहिलं तर कटलेटचे प्रकार मी भरपूर केलेले आहेत. आपण हे धणे वाटले होते ते धणे एक टेबलस्पून घालते. त्यामध्ये आता मी दोन कप पाणी घालते.
मी आधी माझ्या चॅनलवरती मकई मटार पॅटीसची सुद्धा रेसिपी अपलोड केली आहे. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता.
मगाशी दाखवलं तर त्या कपाप्रमाणे मी दीड कप रवा घेतलेला आहे, त्याच्यामुळे इथे मी दोन कप पाणी घालते. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. कव्हरला थोडी चव यायला पाहिजे म्हणून. आणि आता या पाण्याला आपण उकळी येऊ द्यायची छान अशी. हे बघा, या पाण्याला आता उकळी आलेली आहे. मी त्यामध्ये आता रवा घालते. गुठळ्या झाल्या तरी काय हरकत नाही, आपण नंतर मळणारच आहोत ते पीठ. याच्यावर थोडा वेळ झाकण घालून ठेवूया पाच मिनिटं. पाच मिनिटांनी झाकण उघडून घेऊया.
हे बघा किती मस्त झाली उकड, खूप छान झाली उकड.
पीठ थोडा वेळ ना खाली उतरून ठेवून देऊया आपण. पीठ म्हणजे रवा आहे हा. आपण असं साधारण थंड झाल्यावरती ते पीठ मळून घेऊया. एक जीव करायचे आपल्याला आणि त्याच्यात ती भाजी भरून कटलेट करायचे. चला तर मग पाच मिनिटं ठेवूया आपण. मी इथे परात घेतली आहे. परातीत आता आपण जे उकड काढली होती रव्याची ती घेऊया.
आपण मोदकाची उकड कशी मळतो तसं हे मळून घ्यायचंय. जास्त पाणी नाही लावायचंय. हात भाजतोय म्हणून मी इथे पेला घेते. अगदी आपण मोदकाची उकड कशी मळतो तसेच मळायचंय. झालं, आता गुठळ्या मोडून झाल्या, आपण हाताने मळून घेऊया. तरी अजून गरम आहे. मी याला पाणी लाव म्हणजे पाणी ओतत नाहीये त्याच्यामध्ये, पाण्यामध्ये हात घालून मी मळून घेते.
पीठ मळून झाल्यानंतर आपण बघूया गोळे तयार होतात का. हे पहा, इथे मी गोळा तयार करते, खूप छान होत आहेत गोळे.
आपण आता असे गोळे करून घेऊया. याला जरा तेल लावायला लागतं आपल्याला. आता पाणी बाजूला काढून घेऊया, पाणी नाही लागणार आहे, पाण्याची गरज नाही पडणार आहे. हे बघा, हे बटाट्याचं सारण असं झालेलं आहे, ते मी काढून घेतले, ते इथे ठेवूया.
कटलेट करून घेण्यासाठी आपण काय करायचं आहे, एक गोळा काढून घ्यायचा आहे आणि असा मळून घ्यायचा आहे व्यवस्थित, जेणेकरून त्या कटलेटला भेग पडली नाही पाहिजे. आणि काय करायचं आहे, आपण मोदकाला कशी वाटी करतो मोदक करताना तशी वाटी करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपण सारण भरणार आहोत आणि त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे.
हे पहा, अशी ह्याप्रमाणे वाटी तयार झाली. आता त्यामध्ये आपण सारण भरून त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि हे सारण भरताना आपण त्याचे असे गोळे करून घ्यायचे. गोळे करून घेतल्यानंतर सारण छान भरलं जातं त्यामध्ये. हे पहा, इथे एक कटलेट तयार झालेलं आहे, किती मस्त झालंय बघा. अशाच प्रकारे मी तीन चार कटलेट अजून करून घेते. आता समजा ते हाताने होत नसेल तर आपण काय करायचं, असं पोळपाटावरती गोळा घ्यायचा, असं आपण लाटून घेऊया. ह्याला थोडंसं पीठ लावायचंय. मोदकाची पारी करतो तशी साध्या मोदकाची करून घ्यायची. आणि आपल्याला काय होतं, त्यामध्ये सारण भरता येतं. हे बघा, हे सगळ्यात सोपं आहे असं करणं, आणि जाड सुद्धा होत नाही, तुटत सुद्धा नाही. आणि आता आपण ह्याच्यामध्ये हे सारण भरतो. हातावर करण्यापेक्षा हे असं लाटून तुम्ही भरलं ना, खूप छान होतं. एकही भाजीचा कण बाहेर आलेला नाहीये. आता हे जास्तीचं आपण काय करायचंय, जास्तीचं हे कसं काढून घ्यायचंय.
बघा किती पटकन झाले आपले कटलेट. अजून एक मी तुम्हाला करून दाखवते. पहा किती पटापट होतंय हे. आपण हातावरती गोल करत बसतो, त्याचं तोंड बंद होत नाही, असा सगळा प्रश्न पडतो आपल्याला. त्याच्यामध्ये मिरची लसूण घातले, धणे घातले, ते कसे छान दिसतात बघा, मस्त दिसतात आणि खाताना चवीला असं खूप छान लागणार आहे ते. आणि आपण काय करायचं, सारणाचे असे एखादे एका आकाराचे असे गोळे करून ठेवले ना की आपल्याला पटापट हे बघा पटकन तयार होतात. कुठून फुटायचा प्रश्न नाही, काय नाही. हे जास्तीचं पीठ आपण असं काढून घ्यायचं. बघा कसे किती झाले बघा. असे तुम्ही करून पाहुणे येणार असतील त्यावेळेला असे करून ठेवले तरी चालेल, किंवा रात्रीच्या वेळेला केलेत आणि दुसऱ्या दिवशी टिफिनला घेऊन जाताना ते तळून काढले तरी होऊन जाईल. हे आपलं पीठ बाजूला काढून घ्यायचंय, वरती आहे ते पूर्ण पीठ काढून घेतलं मी. चला आपण काय करायचंय आता, हे उकडून घ्यायचंय आणि उकडून झाल्यानंतर ते आपण शॅलो फ्राय करायचंय. पाणी उकळलंय, त्याच्यावरती उकडायला ठेवायला आपण हे त्याला तेल लावूया. चाळणीला असं तेल लावून घेते. एका वेळेला चारच राहतात माझ्याकडे, ही चाळण अशी आहे. हे बघा आता ते पाणी उकळलं की मी ठेवून देणार आहे. हे बघा इथे पाणी उकळलेलं आहे, त्या पाण्यावर मी हे ठेवून देतो आणि ह्याच्यावर आपण झाकण घालून ठेवूया. एक पाच दहा मिनिटात शिजून निघतील. दहा मिनिटं झालेली आहेत. हे बघा हे शिजलंय. आपण थोडा वेळ असंच ठेवूया. गॅस बंद करते मी. थंड व्हायला ठेवून देऊया आपण थोडा वेळ. हे बघा आपण हे काढून घेऊया आणि आपण आता शॅलो फ्राय करून घ्यायचं. तुमच्याकडे पाहुणे वगैरे येणार असेल तर तुम्ही आदल्या दिवशी असं करून शिजवून ठेवलं आणि आयत्या वेळी तळायला घेतलं तरी चालू शकतं.
चला आता मी हे कटलेट तळायला घेते. म्हणजे मी इथे शॅलो फ्राय करणार आहे, म्हणून मी तव्यामध्ये तेल घालून ते पसरून घेते, जेणेकरून कटलेट आपले तव्याला चिकटू नयेत.
हा पहा, तवा इथे तापलेला आहे. तवा तापल्यानंतर मी ते कटलेट आहेत ते तव्यामध्ये ठेवून देते. कटलेट तव्यावरती ठेवून दिल्यानंतर त्याच्या भोवती तेल घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती सुद्धा थोडं थोडं तेल घालायचं आहे आणि मंद गॅसवर आपण छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, अधेमध्ये आपण असे कटलेट परतून घ्यायचे जेणेकरून दोन्ही बाजूने ते छान कुरकुरीत झाले पाहिजेत. हे पहा, इथे कटलेट आता छान कुरकुरीत झालेले आहेत आणि आता मी ते कटलेट सर्व करायला घेणार आहे. मी इथे कटलेट सॉसबरोबर सर्व करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कुठल्याही खोबऱ्याची चटणी, पुदिन्याची चटणी कशाबरोबरही खाऊ शकता.
हे बघा किती सुंदर झालेत Suji बटाटा कटलेट, मस्त झालेत. मी एक हे तोडून दाखवते तुम्हाला, गरम आहे. हे बघा कसं छान झालंय, खूप मस्त झालंय, छान लागतं हे सॉस बरोबर खूप छान लागतं खायला. चला तर मग कशी वाटली रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.